चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. विज्ञानाचं हे लेक्चर आपण बघतो आहोत. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे आणि आज आपल्याला विद्युत धारा बघायची आहे. विद्युत धारा आपण आठवीमध्ये बघितलं, नववीमध्ये बघितलं, दहावीमध्ये बघितलं. पण आपण दहावीमध्ये काय बघणार आहोत? विद्युत धारेचे परिणाम बघणार आहोत, चुंबकीय परिणाम आणि आणखी दुसरे कोणते परिणाम आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. आवाज येतोय का? शुभांगीताई, विद्युत सहाय्यकसाठी तुम्हाला सरळ सेवेचा कोर्स घेता येईल. अभ्यास कट्टा ऍप प्ले स्टोअरला जा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, लिंक आहे. आपल्याला एकतर ऊर्जेचं स्थानांतरण बघायचं आहे. पहिला मुद्दा, विद्युत परिपथ जो असतो ना त्याच्यामध्ये ऊर्जा कशा पद्धतीने स्थानांतरित होते ते आपल्याला बघायचं. दुसरं, विद्युत धारेचे आपला औष्णिक परिणाम बघायचे. तिसरं, चुंबकीय परिणाम बघायचे. तीन गोष्टी बघायच्या आजच्या सेशनमध्ये. थोडक्यात सोपं परीक्षाभिमुख असं आजचं हे सेशन असणार आहे. हा पदार्थ हा विद्युत सुवाहक आहे की दुर्वाहक आहे आम्ही कशावरून ओळखतो बघा. काही विद्युत सुवाहक पदार्थ तुम्हाला माहित असतील, विद्युत दुर्वाहक पदार्थ तुम्हाला माहित असेल. सुवाहक आणि दुर्वाहकचा अर्थ तुम्हाला माहित आहे, आधीच्या लेक्चरमध्ये आपण बघितलंय. लोखंड आहे विद्युत सुवाहक आहे, पण खाली पडलेला लोखंडाचा तुकडा आपण हाताने उचलला तर विजेचा झटका आपल्याला लागत नाही. असं का होत आहे? म्हणजे त्याच्यामध्ये कुठून तरी वीज आली पाहिजे हे आधी लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. आपण बघितलं की स्थितिक विद्युत म्हणजे काय आहे आधीच्या लेक्चरमध्ये. धनप्रभारित आणि ऋणप्रभारित ज्या वस्तू आहेत त्या संदर्भात काही मुद्दे आपण बघितलेले आहेत. आणि इथे या ठिकाणी ऋणप्रभारित कण जे असतात ना ते एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर जाणे हे फार महत्वाचं असतं. जेव्हा विद्युत वहन होते ना, सगळ्यात महत्वाचा रोल आहे ऋणप्रभारित कणांचा. यांची जी हालचाल आहे का ती फार महत्वाची आहे. ऋणप्रभारित कणांची हालचाल या ठिकाणी फार महत्वाची आहे. आता या ठिकाणी आपल्याला विद्युत धारा बघायची. या ठिकाणी विद्युत तारेतून जाणारी विद्युत धारा, विद्युत रोधातून जाणारी विद्युत धारा, विद्युत प्रवर्तन म्हणजे काय, विद्युत चलित्र म्हणजे काय आणि विद्युत जनित्र म्हणजे काय, जे आपण जनरेटर म्हणतो ना, जनरेटर किंवा आपली मोटर असते शेतामध्ये, ते सगळ्या बाबी किंवा फॅन आहे, हे सगळं चालतं विद्युत धारेमुळे. हे सगळं चालतं विद्युत धारेमुळे. मग हे कशा पद्धतीचं विद्युत धारेचे परिणाम आहे? फॅन चालणं असेल, इथे हा लाईट लागणं असेल, तुमचे घंटा वाजणं असेल, घंटी वाजणं जे म्हणतोय आपण ती, हे सगळे विद्युत धारेचे परिणाम आहे. या ठिकाणी विद्युतचं स्थानांतरण होत असतं. कसं होतं स्थानांतरण या ठिकाणी? मग ते स्थानांतरणासाठी विद्युत घट, विद्युत रोध, व्होल्टमीटर, ॲमीटर सगळे या ठिकाणी ही विद्युत परिपथाची जोडणी तुम्हाला दिसते आहे बघा. विद्युत परिपथ, त्याच्यातून विद्युतचं स्थानांतरण होतं. सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. कशा पद्धतीने होतं याच्यातून तुम्ही समजून घेऊ शकता. ही जी आकृती आहे ही तुम्हाला समजावून सांगते ते. म्हणजे या ठिकाणी समजा क्यू एवढा विद्युत प्रभार ए पासून बी कडे गेला. बघा हा ए आहे, हा बी आहे. क्यू ला आम्ही विद्युत प्रभार म्हणतो.
त्या विद्युत प्रभारावर ए पासून बी पर्यंत जाताना व्ही क्यू एवढं एवढं कार्य होत आहे. कार्य होत असतं, काहीतरी जातंय म्हणजे कार्य होत आहे. ती ऊर्जा येते आहे, ती येते आहे घटातून. बघा, ऊर्जेचा स्रोत तुम्हाला विचारला तर तो घट आहे. काय करते हा घट? काय करतो? ऊर्जा विद्युत प्रभारामार्फत विद्युत रोधाला देतोय. बघा, विद्युत प्रभार येथे काही जे कार्य घडतं आहे ते किती वेळेमध्ये किती कार्य घडतं आहे त्यानुसार ठरणार आहे की किती ऊर्जा भेटते आहे. आता याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा, विद्युत रोधाला या ठिकाणी ही ऊर्जा मिळते, तिचं रूपांतर उष्णता ऊर्जेमध्ये होत आहे आणि विद्युत रोधाचं तापमान वाढते. बघा, कशाचं रूपांतर कशात होतंय? विद्युत रोधामध्ये ती ऊर्जा जाऊन तिचं रूपांतर उष्णतेत, उष्णता या ठिकाणी फायनल त्याचा आउटपुट आहे हे आपल्याला लक्षात येत आहे. विद्युत चलित्र ज्याला आपण मोटार म्हणतोय त्यामध्ये सुद्धा याचं कार्य होत असतं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. विद्युत धारेचे औष्णिक परिणाम काय आहे? Heating effects of electric current कोणते? बघा, हिटिंग इफेक्ट्स म्हटलेला आहे, औष्णिक परिणाम म्हटलेला आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा औष्णिक परिणाम हा शब्द आला कुठून? तर विद्युत परिपथामध्ये विद्युत रोध जोडला आम्ही, तर विद्युत धारेने जी उष्णता तयार होते का त्याला आम्ही विद्युत धारेचा औष्णिक, म्हणजे नावातच आहे, उष्णता तयार होत असेल तर औष्णिक परिणाम आहे, बस सोपं सरळ. उष्णता तयार होत असेल तर औष्णिक परिणाम आहे तेवढं लक्षात ठेवा. म्हणजे बघा, मग उष्णता कुठे कुठे तयार होते, औष्णिक परिणामाची उदाहरणं कोणकोणती आहेत? उद्या प्रश्न हा येईल तुम्हाला की विद्युत धारेच्या औष्णिक परिणामाची उदाहरणं कोणते? या ठिकाणी तुम्ही पाणी गरम करण्यासाठी बॉयलर वापरतायत, विजेवर चालणारी शेगडी शेगडी वापरतायत, विजेचा बल्ब वापरतायत. या सगळ्या ठिकाणी काय होतंय? गरम होतंय ना बल्ब, बल्बला हात लावाल का? दोन घंटे बल्ब चालू आहे, त्याला तुम्ही हात लावणार नाही, उष्णता आहे. ज्या वाहक पदार्थाची रोधकता जास्त आहे का त्यांचा उपयोग या ठिकाणी होतो आहे. म्हणजे नायक्रोम, बघा या नायक्रोमवर प्रश्न आहे. नायक्रोम या मिश्र धातूच्या कुंतलाचा उपयोग, अरे नायक्रोमवर प्रश्न येतो तुम्हाला की नायक्रोमचा वापर कुठे होतो आहे. इंटरेस्टिंग आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. हा, एखाद्या वेळेस त्या विजेचा जो दिवा असतो, विजेचा जो दिवा असतो त्याच्यामध्ये काय वापरलं जातं असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि मला वाटतं ते लक्षात ठेवावं लागेल. चला, हे चालू होईपर्यंत दोन चार प्रश्न मी तुम्हाला विचारतो जरा आपल्या जीकेचे उत्तर द्या मला. बघा, प्रश्न असा आहे की गंगानगर हे भारतातील सर्वाधिक उष्ण शहर कोणत्या राज्यात आहे? आता सध्या उष्णतेची लाट आहे, तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे चाळीसच्या वर पारा चाललाय. पण एक शहर असं आहे जे भारतात सगळ्यात जास्त उष्ण आहे. तुम्हाला खरोखर उष्णता बघायची असेल तर त्या शहरात जा. गंगानगर कोणत्या ठिकाणचं शहर आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला, उत्तर द्यायचं आहे.
पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे. पुढचा प्रश्न एक आहे की एक मेंढी आहे जिचं लोकर उच्च प्रतीचं समजलं जातं, मेंढीचं नाव काय? गंगानगर राज्य मला वाटतं सगळ्यांना माहीत असावं. उष्णता म्हटलं की तुम्हाला राजस्थान आठवलं पाहिजे, दुसरं काहीच नाही. मेंढीची संकरित जात आहे जी लोकरीचं उच्च त्या ठिकाणी प्रतीचं लोकर देतं. चोकला, मरिनो, मारवाडी आणि जमनापुरी असे ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले होते आणि तुम्हाला उत्तर द्यायचं होतं. चला, किती जणांना येत आहे. पुढचा सोपा प्रश्न आहे, पंजाब आणि हरियाणाची सामायिक राजधानी कोणती? बघा, आणि ते केंद्रशासित प्रदेश आहे तो. पुन्हा उत्तर आली पाहिजेत मला, उत्तर तुम्ही दिली पाहिजे. तर प्रश्न भारी आहे, मला उत्तर मी तुम्हाला देणार नाहीये, तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. हिऱ्याच्या खाणी प्रसिद्ध आहे मध्य प्रदेशमधल्या, ते ठिकाण कोणतं? चला राज्य सांगून टाकलं मी आता. सोन्याच्या खाणी प्रसिद्ध आहे कर्नाटकमधल्या, ते ठिकाण कोणतं? त्याच्यावर तर तो चित्रपट आला होता, नाव होतं त्या चित्रपटाचं त्या सोन्याच्या खाणीवरूनच. कसं वेळ नाही गेला पाहिजे तुमचे पाच मिनिटं, दोन मिनिटं, एक मिनिटं अजिबात नाही, एकही सेकंद तुमचा वाया जाणार नाही याची काळजी मी घेतो. उत्तर आले पाहिजे आणि येत नसतील तर समजायचं की आपल्याला अजून अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करत राहणं फार गरजेचं आहे. बरेच जणांचा उत्साह हा कमी दिवस टिकतो पण नाही, सातत्याने तो उत्साह टिकला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला आपण इथपर्यंत आलो होतो की नायक्रोमचा काय वापर होतोय. नायक्रोम हे एक मिश्र धातू आहे, लक्षात ठेवा. त्याचं कुंतल, अरे यार त्याला काय झालं आता, दुसऱ्या ऍप मध्ये ओपन करू आपल्याला. नायक्रोमचं कुंतल जे आहे, कुंतल म्हणजे काय? कुंतल म्हणजे असं आपण त्याला ते शेगडीसारखं हे केलं असतं, वेढे दिलेले असतात ना, त्याला कुंतल असं म्हणतो आम्ही. कुंतलचा अर्थ तो एक लक्षात राहू द्या. वेटोळे असा एक शब्द त्याला मराठीमध्ये, काय वेटोळे. विजेची जी शेगडी आहे ना, शेगडी, त्याच्यामध्ये या नायक्रोमचा वापर होतो. विजेच्या बल्बामध्ये काय माहिती का, टंगस्टनची तार आहे. बघा, नायक्रोम विजेच्या शेगडीमध्ये आहे आणि बल्बमध्ये टंगस्टनची तार आहे. विद्युत धारेमुळे ही तार तापते. किती तापते? चौतीसशे अंश सेल्सिअस. आम्हाला शंभर अंशापर्यंत आमचं पाणी तापलं आणि त्याच्यात जर हात घातला तर आम्हाला माहिती आमचं काय होतं. हे चौतीसशे किती म्हणजे याच्यातून प्रकाश काय एवढा बाहेर पडतो ते तुम्हाला कळतंय, आणि याच्यातून उष्णता सुद्धा बाहेर पडते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, शेगडीची कॉईल बघतायत, कुंतल म्हणतो, हीटरची कॉईल तुम्ही बघतायत, पुढे बल्ब बघतायत, या बल्बमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बाबी कशा दिलेल्या आहेत ते लक्षात येतंय. आणि इथे आता विद्युत शक्तीचं एकक जे आहे ना, एक लहान एकक वॅट, वॅट हे एकक विद्युत शक्तीचा. एक हजार वॅट म्हणजे एक किलो वॅट. बघा थोडंसं मोठं एकक. एक तासभर एक किलो वॅट एवढी विद्युत शक्ती जर वापरली गेली ना तर एक किलो वॅट एवढी विद्युत ऊर्जा वापरली गेली असं आपण म्हणतो. आणि मग ते एक किलो वॅट म्हणजे ते पर आवरला किती होतंय ते तुम्हाला दाखवलेलं आहे, तीन पॉईंट सहा गुणिले दहाचा सहावा घात जूल एवढं ते त्या ठिकाणी एकक तयार होतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आता या ठिकाणी जेव्हा आम्ही वीज जोडणी करतो ना तेव्हा तीन प्रकारच्या तारा असतात, त्या तुम्हाला माहिती आहे, त्या माहित असल्या पाहिजे. बघा तीन प्रकारच्या तारा, एक म्हणजे वीजयुक्त तार असते, लाईव्ह तार म्हणतो आपण, दुसरी तटस्थ तार असते तिला न्यूट्रल म्हणतो आपण, आणि तिसरी भूसंपर्कन तार असते तिला आर्थन म्हणतो आपण. बघा वीजयुक्त तार, तटस्थ तार आणि भूसंपर्कन तार, भूसंपर्कन तार या तीन प्रकारच्या तारा या ठिकाणी असतात. जी वीजयुक्त तार आहे आणि तटस्थ तार आहे याच्यामध्ये दोनशे वीस व्होल्ट इतका विभवांतर असतो. आणि जी भूस आपण त्याला आर्थिंग म्हणतो ना, आर्थिंग माहिती आहे ना, थोडीशी खेड्यातले मुलं असतील, शहरातले असतील तर आपलं माहित असतं आर्थिंग. भूसंपर्क संपर्कन तार जी आहे ती जमिनीला जोडलेली असते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि मग ते उपकरणातील काही दोष असेल तर वीजयुक्त तार किंवा तटस्थ तार यातलं जर प्लास्टिक आवरून निघून गेलं, त्यामध्ये जर एकमेकांना चिकटल्या, काही वेळेस बघता तुम्ही दोन तारा एकमेकांना चिकटल्या तर त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होतं, विद्युत हा जास्त वाहू लागते, ज्वालाग्राही पदार्थ बाजूला असेल तर आग लागते. ओके, त्यासाठी आम्ही मग वितळ तार वापरतो. वितळ तार माहिती ना, फ्यूज टाकतो बघा आपण, त्याच्यामध्ये बारीक बारीक तारा असतात. ती वितळ तार काय असते, लोड आला की ती तार कटून जाणार, सगळा संपर्क इकडचा कट होणार. ओके, वितळ तार जी परिपथ खंडित करते आणि अनर्थ टाळते, म्हणजे वितळ तारीचं आम्हाला थोडंसं माहित असलं पाहिजे. पुढे आम्हाला लाईट बिल येतं बघा, लाईट बिल आपण म्हणतो एवढं युनिट तेवढं युनिट. आता उन्हाळ्याची जास्त आपलं युनिट लागतं, आपल्याला फॅन वापरावे लागतात, पंखे वापरावे लागतात. मग ते युनिट जे असतं ते युनिट काय माहिती का, एक किलो वॅट इतकी विद्युत ऊर्जा म्हणजे एक युनिट आहे. एक युनिट म्हणजे एक किलो वॅट ऊर्जा. सोपं आपलं म्हणजे दैनंदिन जीवनामधलं आपल्याला हे लक्षात ठेवावं लागणार आहे. पुढे वेगवेगळ्या ठिकाणी आपण विद्युत शक्ती वापरत असतो, त्याच्यामध्ये ओव्हरलोडिंग सुद्धा घडत असतं. ओके, आणि त्याच्यातून मग ती वितळ तार ही बंद पडत असते, हे आम्हाला माहित असतं. आता तुम्ही जर बघितलं तुमच्या घरामध्ये असं कुठेतरी मेन जिथून वीज आली आहे आणि सगळ्या घरामध्ये मध्ये वीज सप्लाय होतोय ना, तिथे असं मशीन बसवलेलं असणार काहीतरी घरामध्ये, याला आम्ही एमसीबी असं म्हणतो बघा, मिनिएचर सर्किट ब्रेकर असं म्हणतो याला. याच्यात मग ते खटके असतात बघा वर खाली करायचे, म्हणजे एका एका खोलीसाठी एक एक खटका असं आपण म्हणू शकतो. विद्युतधारा अचानक जर वाढली तर कळ खोली होऊन विद्युतधारा बंद पडते या ठिकाणी. ओके, आणि संपूर्ण घरासाठी मग ती बाहेर फ्यूज असतात पुन्हा, एकदम खांब्यावरून लाईट आला ना तिथे फ्यूज, आणि त्याच्यामध्ये मग पुन्हा हे एमसीबी म्हणतात त्याला. एमसीबीचा फुल फॉर्म तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा तुमच्या घरात कुठेतरी असेल, आणि या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वितळ तारा वापरलेल्या असतात प्रत्येक ठिकाणी, ते माहित असलं पाहिजे. याच्यावर काही उदाहरणं सुद्धा दिलेली आहेत, आपण उदाहरणं स्किप करूया. पुढे चुंबकीय परिणाम कशाला म्हणतात? आम्ही औष्णिक बघितलं, जिथे जिथे उष्णता तयार होते का तिथे सगळे औष्णिक परिणाम. कशाचे? विद्युत धारेचे. चुंबकीय परिणाम कशाला म्हणणार? चुंबकीय क्षेत्र, विद्युत धारेचा चुंबकीय परिणाम. चुंबक सूची तुम्ही बघताय, चुंबक सूची बघतायत, कोणी मांडला, याचा शोध कोणी लावला या चुंबकीय परिणामाचा? ओरस्टेड तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोण? ओरस्टेड, हान्स ख्रिस्तियन ओरस्टेड. हा काय विद्युत चुंबकत्व जे आहे का याच्या संदर्भात त्यांनी फार मोठं काम केलं. अठराशे वीस मध्ये याने मांडलं की एका धातूच्या तारेतून विद्युत धारा धारा जर गेली ना तर तारेजवळची चुंबक सूची काही कोनातून वळते. चुंबक सूचीवर इफेक्ट होतोय. का होतोय? विद्युत आणि चुंबक याचा संबंध आहे. जर विद्युत धारा गेली चुंबकावर इफेक्ट होतोय, बघा बरं का, हे शोधून काढलंय. आणि मग त्याच्यातून पुढे वेगवेगळे तंत्रज्ञान आले आणि चुंबकीय क्षेत्राची जी तीव्रता आहे त्याचं जे एकक आहे त्याला मग ओरस्टेडचं नाव दिले गेलं. किती तीव्रतेने त्या चुंबकाला ते खेचतंय ते आम्ही ओरस्टेडमध्ये मोजतोय, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. चुंबकीय परिणाम जे आहेत काय आहेत विद्युत धारेचे, कुठे कुठे त्याचा वापर होतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते आम्हाला माहित असलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक सरळ विद्युत वाहक तार असेल ना त्यातून जी विद्युत धारा जाते ना त्यामुळे तारेभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होतंय हे आम्हाला माहित असलं पाहिजे. विद्युत धारेमध्ये बदल न केल्यास तारेपासून दूर जाताना हे चुंबकीय क्षेत्र कमी होत जातं. विद्युत धारा तेवढीच आहे पण तुम्ही दूर दूर गेले हे क्षेत्र कमी होत जाणार. म्हणून चुंबकीय बलरेषा दर्शवणारी समकेंद्री वर्तुळ जी आहे ती तारेपासून दूर मोठी अशी विरळ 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 होत जातात. एवढं बाहेर जाईल तेवढं ते काय होतं आहे चुंबकत्व कमी होत जाणार. हा, पण विद्युत धारा जर वाढवली ना तर मग ती वाढणार, ती तीव्रता वाढणार. विद्युत धारेवर सुद्धा खूप सारी काही खूप काही डिपेंड आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे बघा, उजव्या हाताचा नियम, उजव्या हाताचा उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम. बघा या ठिकाणी कशा पद्धतीने असा असा अंगठा, काय भानगड आहे थोडक्यात थोडक्यात प्रश्न आलेले आहे याच्यावर. काय करतंय विद्युत तारेतील वा विद्युत धारेमुळे निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा बघा, थोडक्यात दिशा, चुंबकीय क्षेत्र त्याची दिशा दाखवतं. हे तुम्ही काहीतरी असं उजव्या हातात पकडलेला आहे, अंगठा हा विद्युत धारेच्या दिशेने तारेवर स्थिरावलेला आहे. याला उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नियमाला मॅक्सवेलचा बूच स्क्रू नियम असं सुद्धा म्हटलं गेलं. कोणी मांडला? मॅक्सवेल. मॅक्सवेलचा बूच स्क्रू नियम असं याला म्हटलं गेलेलं आहे. क्वार्क स्क्रू रूल असं आपण त्याला म्हणतो आहे. हे जे चुंबकीय क्षेत्र तयार होते ते दर्शवणारे हे आहे उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम जो आहे तो या ठिकाणी लक्षात घ्या. विद्युत वाहक तारेच्या एका वेटोळ्यातून विद्युत धारेमुळे जे चुंबकीय क्षेत्र तयार होते ते कशा पद्धतीचं होते बघा. हे चुंबकीय बलरेषा तुम्हाला दाखवलेले, हे वेटोळा आहे, त्याच्या भोवती मग ती एक चुंबकीय चुंबकाला खेचून घेणारी एक बल रेषा तयार होते. जिथपर्यंत ही रेषा आहे ना तिथपर्यंत चुंबक खेचल्या जाणार, एवढे या ठिकाणी लक्षात ठेवा बस, याच्यात जास्त मध्ये घुसण्याची गरज अजिबात नाहीये असं मला वाटतं. पुढे नालकुंतलातून जाणाऱ्या विद्युत धारेमुळे सुद्धा चुंबकीय क्षेत्र तयार होतं. आपण ते मोटार वगैरे असतो ना त्याच्यामध्ये बघा, ते गावाकडे म्हणतो आपण मोटर जळाली म्हणतो, त्याच्यात ते जे त्यांनी नालकुंतल तयार केलेलं असतं का तिथे सुद्धा चुंबकीय, म्हणजे हे सगळं त्याच्यावर चालतंय. चुंबकीय बलरेषा या ठिकाणी महत्वाच्या असतात. त्याचं ते क्षेत्र जे आहे त्याची तीव्रता जी आहे ती सगळीकडे सारखी असते. मग या ठिकाणी एक विधान फार महत्वाचं यांनी केलंय की चुंबकीय क्षेत्राची तीव्रता नालकुंतलाच्या आतील पोकळीमध्ये सगळीकडे सारखी आहे. म्हणजे नालकुंतलातील चुंबकीय क्षेत्र हे एक समान असतं, सगळीकडे सारखं असतं, सगळ्या ठिकाणी तुम्हाला तेवढं चुंबकत्व दिसेल, ते आपल्या लक्षात घ्यावं लागेल. पुढे चुंबकीय क्षेत्रात विद्युत धारा वाहून नेणाऱ्या विद्युत वाहकावरचं बल कसं असतं ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. एक तांब्याची तार, नालचुंबक, त्याचं या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. त्याच्यात जे बल आहे ते कशावर अवलंबून असतं ते जर तुम्हाला विचारलं तर विद्युत धारेची दिशा कोणती आहे आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणती आहे याच्यावर त्या ठिकाणी त्याच्या बलाची दिशा अवलंबून असते, तेवढं या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, तितकंच लक्षात ठेवा. आता हा फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आहे. इथे एवढंच लक्षात ठेवता येईल की डाव्या हाताचा नियम काय आहे, कोणी मांडला. तो जो उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम आहे तो तो कोणी मांडला तो आपण एक वेगळा बघितला. हा डाव्या हाताचा नियम काय म्हणतोय बघा या ठिकाणी, हे हे असं वरती हा अंगठा केलेला आहे, इकडे तर्जनी म्हणजे एक नंबरचं बोट आहे, मधलं बोट असं समोर आहे. म्हणजे हे जे अंगठा आहे ना हा म्हणजे बल किती आहे विद्युत वाहकातला ते दाखवणारा अंगठा आहे. चुंबकीय क्षेत्राची दिशा हे तर्जनी दाखवतो. तर्जनी तुमचं जे आता तुम्ही मतदानाला जाल ना त्या तर्जनीवरच ती शाई लावली जाते. आणि मधलं बोट जे आहे का विद्युत धारेची दिशा दाखवतो. बस तीन गोष्टी म्हणजे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, विद्युत धारेची दिशा, विद्युत वाहकावरचं बल आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा, तीन दाखवणारे दाखवणारा हा मुद्दा आहे. फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम या ठिकाणी तुम्हाला माहीत असला पाहिजे. ओके, आता विद्युत चलित्र बघा, आपण जी मोटर म्हणतो ना गावाकडची मोटर आम्ही बघितलेली आहे, शेतकऱ्यांची मुलं आहे आम्ही, तुमच्यातले बरेच जण असतील ज्यांनी मोटार बघितली असेल. बघा हे चित्र तुम्ही बघतायत ना, हे मोटारीचं चित्र, याला विद्युत चलित्र म्हणतात. शास्त्रीय भाषेमध्ये याला काय म्हणतात, विद्युत चलित्र. इलेक्ट्रिक मोटार, आता ही तुम्ही आपल्या घरामध्ये पाणी वगैरे भरण्यासाठी आपण जे वापरतो ते मोटरी असतात, लहान मोठे वेगवेगळे. कशावर चालतं? सोपं, चुंबकीय परिणामावर चालतं. म्हणजे याच्यात काय होतं बघा, विद्युत ऊर्जा यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतरित होते, बस संपला विषय. तुम्हाला इथे प्रश्न काय आहे, विद्युत विद्युत ऊर्जेचं रूपांतर यांत्रिकमध्ये होते, तेवढं किमान माहीत असलं पाहिजे. मग पंखे, शीतकपाटे, मिक्सर, धुलाई यंत्र, संगणक, सगळ्या ठिकाणी मोटार आहे. तुमच्या संगणकात सुद्धा ती मोटर पंखा फिरत राहतो, माहिती का? ओके, कशा पद्धतीने मध्ये त्याची रचना आहे, त्याचं तत्व कसं चालतं, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. आता विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे काय, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्हणजे काय बघा, विद्युत चुंबकीय प्रवर्तन आम्ही कशाला म्हणतोय?
इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. बघा, विद्युत धारेची दिशा चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब असेल तर त्या विद्युत वाहकावर बल कार्यरत होतं हे आम्हाला माहित असलं पाहिजे. त्यामुळे विद्युत वाहकाची हालचाल घडून येते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि इथे जे अठराशे एकतीस मध्ये फॅरेडे नावाचे शास्त्रज्ञ आहे त्यांनी दाखवलं की हलत्या चुंबकाच्या सहाय्याने विद्युत वाहकामध्ये विद्युत धारा निर्माण करता येते, चुंबकाच्या सहाय्याने विद्युत धारा निर्माण करता येते. ओके, मायकल फॅरेडे याचं हे संशोधन अत्यंत महत्वाचं आहे की विद्युत चुंबक जे आहे ना ते विद्युत धारा तयार करत आहे. पुढे मग गॅल्व्हॅनोमीटर आहे, काय आहे, कशासाठीचं यंत्र आहे, काय मोजतं, असं एक जोड्या लावा म्हणून प्रश्न तुम्हाला येतो. ते जे विद्युत चलित्र आपण जी मोटर म्हणतोय का त्याच तत्वावर आधारित हे संवेदनशील असं उपक्रम उपकरण आहे गॅल्व्हॅनोमीटर. याच्यातून काही विद्युतीय मापन करता येतात, विद्युतीय मापन करता येतात. ओके, गॅल्व्हॅनोमीटर जे आहे त्याचं या ठिकाणी ते त्याच तत्वावर चालणारं व्होल्टमीटर आणि ॲमीटर हे सुद्धा एकक तुम्हाला या ठिकाणी माहीत असले पाहिजे. किती विद्युत धारा वाहते थोडक्यात ते दाखवण्याचं काम या ठिकाणी हे करत असतं. गॅल्व्हॅनोमीटर तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे याच्या संदर्भात बरेच बाबी याचे रचना वगैरे स्ट्रक्चर्स ते कसं तयार होते ते दिले, आपलं गरज नाही त्याची. आपलं काही शास्त्रज्ञ बनायचं नाही किंवा खूप तज्ज्ञ बनायचं नाही, आपल्याला त्याच्याबद्दल बेसिक माहिती असली पाहिजे. आणि तुम्हाला ते सगळं बेसिक पाहिजे असेल ना तर अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. ग्रामसेवक, पोलीस, तलाठी, सरळसेवा, राज्यसेवेत सुद्धा बॅच त्या ठिकाणी आहे, कंबाईनच्या बॅचेस त्या ठिकाणी आहे, तुम्हाला जाऊन जॉईन होता येईल. आता या ठिकाणी फॅरेडेचा विद्युत प्रवर्तनाचा एक नियम आहे. बघा फॅरेडेचा नियम काय सांगतोय, पुन्हा एकदा या बोटांकडे लक्ष द्या. अंगठा, फॅरेडेच्या नियमामध्ये अंगठा हा विद्युत वाहकाची गती दर्शवतो, हे तर्जनी हे चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवतं आणि विद्युत वाहकामध्ये प्रवर्तित विद्युत धारेची दिशा मधलं बोट दर्शवतं. तीन गोष्टी या ठिकाणी आहे फॅरेडेचा विद्युत प्रवर्तनाचा नियम.